ओम. श्रोते हो, नमस्कार. 14 जुलै 2024, क्लिप क्रमांक 73. काल आपण गुरुकृपा कशी काजव्यांच्या थव्यासारखी वाट दाखवायला येते हे रूपक ऐकले होते. आज आपण प्रकरण 2 मधील सत्संगाचा सोहळा या पुस्तकातील पुढचा भाग ऐकणार आहोत. वाचन संध्या जोशी, मुंबई. अडखळणाऱ्या परिस्थितीत गुरुकृपा आपल्याला सावरते असे अनुभव प्रत्येकाने केव्हा ना केव्हा घेतलेले आहेत. पण अशी दैवी मदत मिळवायला आपण खरोखरच पात्र आहोत का, हा प्रश्न बऱ्याच वर्षापूर्वी वारंवार पडायचा. मी साधक म्हणवितो, सद्गुरू सेवेत आहे, पण आपल्यामध्ये किती दोष आहेत याची खंत वाटायची. एक प्रकारे मनात बोच असायची. तरीही गुरूंनी आपल्याला कसे जवळ केले, किती प्रेम देत आहेत, आणि हा प्रश्न कुणाला विचारायचा, कोण याचे उत्तर देणार? काहीतरी बुद्धिवादी उत्तराने आपले समाधान थोडेच होणार. आपण गुरूंनाच विचारूया असे ठरवले आणि एका निवांत क्षणी हा प्रश्न त्यांना विचारला. माझ्यामध्ये एवढे दोष आहेत तरी मला उदारपणे कसे जवळ केले आणि प्रेमही मिळाले, हे कसे काय? स्वामींनी लगेच उत्तर दिले, तुझ्यातले दोष मला माहीत नाहीत काय? दोषासकट तुला ताब्यात घेतले. दोष आपल्या जागी राहतील आणि हळूहळू नाहीसे होतील. तेव्हा मला काय बोलावे तेच कळेना. भगवद्गीतेच्या 16व्या अध्यायात गुणदोषांची भली मोठी यादीच दिली आहे. कुणामध्येही सर्व गुण वा सर्व दोष नसतातच. Life is a curious mixture of opposites. त्यामुळे एक धडा मिळाला की आपण ऑडिटर व्हायचे नाही, कारण ऑडिटरला चंद्र जरी दाखवला तरी त्याला त्याचा मंद प्रकाश आणि अमृतमय शीतलता न दिसता त्याच्यावरचा डागच दिसतो. आणखी एक गोष्ट त्या कृतीमध्ये लपलेली आहे. आपण दोष दाखवताना आपले तर्जनीचे बोट त्या व्यक्तीकडे बाणासारखे असते व त्यावेळी अंगठा सोडून इतर 3 बोटे आपल्याचकडे निर्देश करत असतात. दुसऱ्याचा दोष दिसतो म्हणजे त्याच्या अनेक पटींनी दोष आपल्यात आहे, हा त्याचा अर्थ आहे. आणि हे पटले नाही तरी केव्हा तरी स्वीकारावेच लागते. त्यामुळे स्वामींचे म्हणणे असे की माणूस कसाही असो, त्याच्यातले चांगले तेवढेच आपण पाहायचे. हा अभ्यास केल्यावरच समबुद्धी प्राप्त होऊन स्थितप्रज्ञ अवस्था मिळवायला खूप मदत होते. नाहीतर दुसऱ्याचे नुसते दोषच दिसणार, त्याचे ते दोष घालवायचे कसे हेच विचार येत राहणार. त्याला काही सांगावेसे वाटणार, तो ऐकणार नाही, उलट तोच आपल्यावर रागवणार, गैरसमज करून घेणार. यावर काही उपाय आहे का? आहे ना. चांगले तेवढेच बघायचे. माणसे दिसायला सारखी असली तरी आपल्याला मूळ स्वभावात वेगवेगळी असतात. त्याला साधक तरी कसा अपवाद असणार? Nobody is a perfect and hence to err is human असे जे म्हणतात ते खरेच आहे. म्हणून निदान आपल्या परिवारात तरी उखाळ्या पाखाळ्या न काढता, उणिवा आणि दोष न पाहता जे चांगले आहे तेवढेच जर पाहिले तर कितीतरी फरक पडेल. जसा आहे तसा ॲक्सेप्टन्स फार महत्त्वाचा ठरतो. दया, क्षमा, शांती हे नुसते शब्द आहेत का? ते दैवी गुण आहेत. ते आपल्यामध्ये कसे येतील याविषयी प्रयत्नशील राहावे. हा अभ्यास जर करीत राहिलो आणि त्या दृष्टीने दुसऱ्याकडे पाहत राहिलो तर त्या व्यक्तीमध्येही बदल घडून येतात. आणि समजा ते बदल झाले नाहीत तरी निदान आपले समाधान तरी टिकून राहायला निश्चित मदत होईल, याविषयी शंका नसावी. बघा, तुम्ही शांतपणे विचार करा, पटतंय का? या ठिकाणी हे दुसरं प्रकरण पूर्ण होत आहे. उद्याच्या क्लिपमध्ये आपण पुढच्या एका प्रकरणातील भाग ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.